नमस्कार. Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री संत नरहरी सोनार चरित्र, विठ्ठलाच्या करगोट्याची निर्मिती कथा आहे छान. संत नरहरी सोनार यांचा व्यवसाय दागिने बनवण्याचा होता. त्यांची कलाकुसर त्यावेळी चांगली प्रसिद्धी होती. त्यांनी आपल्या कलेच्या जोरावर पंढरपुरात व्यवसायाचा चांगला जम बसविला होता. संत नरहरी सोनार हे एक प्रसिद्ध शिवभक्त होते. त्यांच्या घरात शिवभक्ती परंपरेने चालत आली होती. त्यांच्या या भक्तीची चर्चा पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणावर होती. रोज सकाळी उठल्यावर ते शिवाची आराधना करीत असे. रोज पहाटे ज्योतिर्लिंगावर ते बेलपत्र वाहीत. ते एक कट्टर शिवभक्त असल्याने दुसऱ्या देवावर त्यांची फारशी श्रद्धा नव्हती. त्यामुळे काही जणांना त्यांचा या वृत्तीचा खूप राग येत असे. एके दिवशी नरहरी महाराजांना हरिहर साक्षात्कार झाला. परब्रह्म विठ्ठल आणि परमात्मा महादेव हे एकच असल्याची प्रचिती नरहरींना आली. असे सांगितले जाते की एके दिवशी पांडुरंगाने या नरहरी भक्ताची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि तेव्हाच गावात एका सावकाराने विठ्ठलाला नवस केला होता की त्याला पुत्ररत्न व्हावं, म्हणून त्याला पुत्ररत्न झाले. त्यावेळी विठ्ठलाची कमरेची सोनसाखळी तयार करावी असे त्या सावकाराच्या मनात आले होते. संत नरहरी सोनार हे उत्तम कारागीर असल्याने त्यांनीच ती सोनसाखळी बनवावी म्हणून ते त्यांच्याकडे साखळी बनवण्यास आले. परंतु संत नरहरी सोनार यांनी स्पष्टपणे नकार दिला. याचे कारण त्यांचा पण होता की शंकराशिवाय ते इतर कोणत्याही देवतांचे मुख बघणार नाहीत. संत नरहरी सोनार यांनी त्यावर उपाय म्हणून सावकारानेच विठ्ठलाच्या कमरेचे माप आणून देण्याचे ठरविले. यावर संत नरहरी सोनार यांनी साखळी बनवण्यास होकार दिला. दुसऱ्या दिवशी सावकारांनी विठ्ठलाच्या कमरेचे माप आणून दिले. संत नरहरी यांनी आपल्या कलेप्रमाणे सुंदरशी सोनसाखळी तयार केली. सावकार देखील सोनसाखळी पाहून खूप खुश झाला. मंदिरात जाऊन विठ्ठलाला सोनसाखळी घातली, पण ती एक वीतभर जास्त झाली होती. म्हणून सावकाराने आपल्या सेवकाला संत नरहरी सोनार यांच्याकडे पाठवले व साखळीचे माप बरोबर करून आणण्यास सांगितले होते. संत नरहरी सोनार यांनी साखळीचे माप त्याप्रमाणे करून दिले, परंतु विठ्ठलाला साखळी घातल्यानंतर पुन्हा माप जास्त झाले. त्यामुळे नरहरी सोनार गोंधळून गेले होते.
माप बरोबर देऊनही असे कसे होत आहे या विचारात ते पडले. शेवटी स्वतः मंदिरात गेले. त्यांनी स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून नरहरी सोनाराच्या विठ्ठलाच्या मूर्तीचे माप घेतले व जेव्हा सोनसाखळी कमरेला बांधू लागले तेव्हा त्यांच्या हाताला व्याघ्रचर्मे लागली. सोनाराचे हात गळ्यापर्यंत गेले तर त्यांनी गळ्यात शेषनाग असल्याचे जाणवले. नरहरी सोनारांनी लगेच आपल्या डोळ्यावरील पट्टी काढली. बघतात तर काय, समोर विठ्ठलाचीच मूर्ती होती. पुन्हा त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधली, परत पुन्हा तेच. त्यामुळे ते खूपच गोंधळून गेले होते. शेवटी त्यांच्या लक्षात आले की पांडुरंग परमात्माच शंकर भगवान आहे. हे सर्व देव विठ्ठलातच सामावलेले आहेत. त्यानंतर ते विठ्ठल भक्तांच्या विठ्ठलाच्या भक्तीमध्ये बुडून गेले व पांडुरंगाला म्हणाले, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार. तर हे असे कट्टर शिवभक्त श्री नरहरी सोनार यांना प्रचिती आली की देव सर्व एकच आहे. तुम्ही कोणत्याही देवाला पूजा, देव परमात्मा परमेश्वर हा एकच आहे. संत श्री नरहरी महाराज की जय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.